काय म्हणली? नांदायचं नाही म्हणजे सोडचिठ्ठी द्यायची म्हणजे एवढ्या दिवस खाऊन पिऊन माझं माझ्यावरती करली का? हा, आता दात काढून व्हिडिओ, मी व्हिडिओज भरणार आणि व्हिडिओ म्हणजे येऊ दे की तुझं नेमकं तलाक पाहिजे म्हण तिला, तलाक, डायव्होर्स, डायव्होर्सची फिलिंग सांग बरं.
मी काय शाळा शिकलेला आहे का तू?
यात शाळेचं काही नसतोय, यात वागायचं कसं काय, यात कुठं काय शाळेत शिकवलं जात नसतंय. तिला ने रे, तिला ने, तू तिकडे ने, ने तिला उचलून ले. कामधंदे मी करायचं, मी जायचं, सगळं मी बघायचं आणि तुम्हाला घरी फक्त टीव्ही बघून बघून बसून फक्त लेकरा बाळाला बघायचंय, चार तुकडं करायचे असे दबा दबा भाकऱ्या भाजी, झालं काम. काय काम करते, काय करते?
काय बसून आहे म्हणून काय तुमचं सगळंच काम करायचं का? म्हशीला बघायचं, भाकरी टाकायचं, लेकराला बघायचं, शिळीला बघायचं, काय काम कमी?
आणि टीव्ही
टीव्ही तर दुपारच्या बघता की तेवढं.
म्हणजे लय केअर करतीस काय तेवढं केलं म्हणजे?
लय म्हणजे तुम्ही काय रात्री जाता निसता झोपता तिथं, दिवसभर काय काम करता?
मग काय आता तुला कपडे धुवू लागू का भांडी घासू लागू का स्वयंपाक करू लागू?
तुम्हाला काय, मला काय मी घासा म्हणते का भांड्या घासा कपडे धुवा? तुम्हाला नुसतं शिळी बांधा मग म्हशी बांधा तेवढंच म्हणते काय? तुम्हाला सगळं धुवा भांड्या घासा तसं म्हणायले का? मला उरपाटा बोलायला
तुला मी आणलंय का मला तू आणली या घरात?
आणला म्हणून माझा काटाच काढायचं का?
<laughs> काटा काढायचंय का? म्हणजे तुला काय खड्डा खोंदायला लावायलोय काय काटा काढायला?
त्रिशाला पण घेत ना, त्रिशा किती रडती, सकाळ सकाळ उठल्यावर रडते, संध्याकाळी रडते. नुसता गिळायचं म्हणल्यावर आयतं गिळायला लागतंय का तुम्हाला?
ऐकत घेतोय काय मग?
मग आयतं तरी गिळता.
जा बाई जा, सोड चिठ्ठी दे, तलाक तलाक, मग समजेल तुला आई वडिलाच्या घरी कोण विचारणार पण नाही माझ्याशिवाय.
तुमच्या असेल काय हातपाय मोडली ती का? हातपाय तर जिवंत आहे ती का अजून?
मग काय करते हात पायाला?
करून खाणार.
काय करून खाती?
काम धंदा काय पण करणार.
इथं काय मग तुझ्या हाताला गोळा आलाय का?
हा.
इथं कर की काम,
इथं कर की काम.
इथं कर की काम, इथं काय होतंय?
करून खाऊ घातली नाही का तुम्हाला? तवा लई बरं वाटलं की आता काय झालं?
काय करून घातले काय माहित, काय काय दिली मला करून?
हा. एवढीशा त्रिशाला सोडून कामाला जात होती की तवा लई बरं वाटत होत.
बापरे बाबा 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 बाप.
आता लई कडू लागायलंय. नुसता जाता रात्रच्या झोपून येता तेवढं लई काम आहे माझं, लई काम आहे. मला लई दुखायलंय, माझं अंग दुखायलंय. तुटायलंय का तुमचं अंग असं खाली पडायलंय?
तुटतंय पडतंय, भाषा लई वा जड पुढं पुढं चालली. कुणी शिकवलंय एवढं बोलायचं? शिकवलंय कुणी?
शिकवल्यावर बोलत नसती ती माणसं, स्वतःनी पण बोलत असते ती.
कसं काय? मला तर आता पहिल्यांदाच वाटतोय हे असलं बोलणं.
पहिल्यांदा आता तरी रूप बघितला थोडं तरी.
थोडं रूप काय, नकरा नकरा 36 नकऱ्यामधला एक नकरा काय तुला माहित नाही. माझ्या पण अंगात मग 72 नखरे. तुझे 36 नकऱ्यातून 72 नखरे कधी माझे <laughs> निघून जातील समजून नाही येणार मग तुला.
नखरेच करत बसा आता तुम्ही.
आणि तू
इथं कुणी एक भाकरी द्या, कुणी अर्धी भाकरी द्या, असं भीक मागत बसा. तेव्हा तुम्हाला
मला मागायची गरज नाही. मला कोणाला अर्धी भाकर द्या आणि हे द्या आणि ते द्या, ते मला गरज पडणार नाही. पण तुला तिथं गेली का आईवडिलाच्या घरी, कुत्रं तर कोण विचारणार नाही तुला. हे 10 रुपये घे.
काय आई बाप भाऊ बहीण काय नाही ती का?
कोण कोण विचारत नाही बघ तुला. आई बाप भाऊ बहीण कुणी विचारतंय का माझ्याशिवाय?
विचारते ती नाही. तुम्हाला विचारते ती का इथं?
मला भावांची गरज नाही. मी पहिल्यापासूनच म्हणत आलोय.
गरज नाही.
आणि मी कधी भावाचं गुणगान गायलंय का?
तुम्हाला कसं लागतंय समज?
कधी गायलंय का? माझ्या बहिणी माझ्या काळजाच्या तुकड्या तेवढंच. आणि ते माझे जेवढं मी मानतो तेवढे मला मानते ती. पण तू आई म्हण, बाप म्हण, भाऊ म्हण, बहीण म्हण, आहे का माझ्याशिवाय कोण नाही तुला?
तुम्ही हिरो लागून गेला.
हिरो हिरो तर मी आहेच. त्या दिवशी लग्नात काय म्हणले ती तुझीच पाहुणे? काय म्हणले? काय म्हणले?
काय
तू सोबत नाही नेताला म्हणले का नाही? हिरो आहे मी, हिरो हिरो आहे.
काय नेत्या एवढं हिरो.
बघ तिकडं, बघ कॅमेराकडे, त्या काचेत बघ, त्या व्हिडिओत कसा चमकायलोय मी, चकामका चकामका.
आता लाव लाव तोंडाला एक क्विंटल भर तर पावडर.
काय लावलंय? आता व्हिडिओ चालूच आहे, मी घेतलंयच एवढंस. ह्यो ह्यो कुठं मेकअप आहे का बघ.
चकामका.
नॅचरल ब्युटी आहे माझी, नॅचरल.
तोंड बघा तुमचं कसलं दिसायला खाबडाळा.
बाबा बाबा, माझ्या माझ्या नकाच्या बरोबर येशील का?
दुसऱ्याला म्हणता.
नख.
तुमचं नख एवढं चांगलं.
नख.
बघा तुमचं तोंड तिकडं.
नख. नख.
मला बोलत जाऊ नका.
तुला माहित आहे का, तुला मी घेतलीच नस, तुझ्या संग लग्न केलंच नसतं. पण ते आपलं लहानपणात कसं डंगळांग मकळांग खेळत खेळत कधी लग्न झालं आणि काय झालं. बरं, तुझ्या आईवडिलाच्या घरून आलती की असं तर होती काय डोक्यावर अशी वाकून आलती, वाकून.
कधी काय.
आता खाऊ खाऊन खाऊ खाऊन
आता तर पहिले म्हातारी होती, आता तरणी झाली काय की मी खाऊ खाऊन तरणी झाली.
वाकून आली म्हणजे तुझ्या फक्त हाडच होती ग म्हातारी.
हं. आता मांस आणलाव काय की एवढा मोठा गोळा, हातावर तर गोळा नाही, नुसता पाठीवर आणलाव का डोक्यावर आणलाव गोळा उचलून हातावर तर.
आता काय तुला
हम्म.
खाती तर तू.
खाती तर तू. तुम्हाला लागतंय गिळायला. एक भाकरी खात नाही मी, तुम्हाला लागते चार चार पाच पाच भाकऱ्या गिळायला.
खाती तर तू माझ्यापेक्षा जास्त.
जास्त.
खाती तर तू माझ्यापेक्षा जास्त, ते तुझ्या अंगाला लागत नाही. मी काय करणार? मी खायला खात नाही एक भाकर, पण माझं शरीर होत नाही कमी. त्याला मी काय, माझं काढून घे.
नको तुमचं काढायचं.
घे की काढून लाव. आता जा की मायरात, तुला खाऊ घालते ती चांगली, खाऊन पिऊन गुबगुबीत होऊन ये.
येणार नाही मी परत, तलाक घेणार आहे.
तलाक? तलाक म्हणजे काय असतंय?
डिवोर्स.
डिवोर्स. डिवोर्स.
राहायचंच नाही तुमच्या बरोबर. तुमची लेकरं, तुम्ही क्रीम गोल्ड खायचं आणि झोपायचं, क्रीम गोल्ड खायचं आणि झोपायचं.
तू गेली का, तू इकडे या दारातून गेली की मागाटल्या दारातून दुसरे आणतो मी.
देत नाही ते कोणी. तीन तीन लेकरं बघून तोंडावर चप्पल मारून वाट लावते ती परत.
लेकर कशाला माझ्याजवळ? लेकर तू घेऊन जायचं.
मी कशाला नेऊ? तुमचं पिढा माझ्या डोक्यावर तिथं.
पिढा, लेकर पिढा वाटायलेत काय तुला? हा?
राहू द्या की तुमच्या जवळच तुमची लेकर.
लेकर असू काय असू, तरी पण मी अजून जवान वाटतोय. माझं लग्न झालं असेल तसं वाटत नाही. तुझ्यापेक्षा सुंदर आणल.
आणा.
तुझ्या गावाकडलीच आणल अजून, माहित आहे का?
तोंड बघून पळून जाते ती मागं.
अगं, तोंड बघून तर मुक्काच घेतील माझा डायरेक्ट.
मुक्का.
तू कोणाच्या साईड नाही रे जाणार आहे का? हा?
तुझ्या.
माझ्यापाशीच राहणार आहे काय?
बसा रे लेकरांनो तुमच्या बापाजवळ. तुमचं बाप थापून घालतंय असं.
आणि तू जाऊन तुझ्या बापाजवळ बस आता.
थापून घालतंय तुमचं बाप.
बाप तर विचारत पण नाही.
विचारत नाही. तुलाच लय विचारते.
आला ला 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 ला.
तुलाच लय विचारते ते, आम्हाला विचारत विचारत नाही.
आला ला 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 ला. आला ला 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 ला.
तुम्हाला लय विचारते.
तिथं खायला सुद्धा मिळणार नाही तुला.
नको.
इथं रोज इथं रोज मासन फिसन, घर आपलं बांधलेलं आणि टीव्हीन फिवीन.
राहू द्या, मिळू न मिळू.
आणि तिथं काय आहे तुझ्या बापाच्या घरात? पत्र्याचं शेड. आणि त्यात पाऊस आला की वरनं बुळू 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 बुळू. खरं बोललं बघ, राग आला, हसलं की पटली, पटलं, पटलं, बोललेलं पटलं. कधी लेकरांना एक चॉकलेट घेऊन देते ते काय तुझ्या? चालले मी माझ्या बापाच्या घरी तलाक घेऊन.
तोंड बघा तुमचं कसलं दिसायले.
हिरोवानी, हिरोवानी हो, हिरोवानी दिसतोय मी. कसा?
सोडा मला.
हिरोवानी.
हिरोवानी. जावा तिकडे बसा.
मला हिकडंच बसायचं असेल तर?
सोडा मला.
मला पकडायचंच असेल तर? चार गावासमोर पकडलंय तुला असं मी हात.
चार गावासमोर.